जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
काय शुभेच्छा तर बोलाल?
अ, खरं तर अ, आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज महामानवांची जयंती संपूर्ण विश्व या ठिकाणी साजरे करत आहे आणि आम्हीही अ, या जयंती उत्सवामध्ये अत्यंत आनंदाने या ठिकाणी सहभागी आहोत. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर अ, तुम्हा मला कोणत्या समस्येला तोंड द्यावं लागलं असतं याची कल्पनाही करत नाही. त्यामुळं अशी थोर माणसं निर्माण होणं आणि त्यातून अ, समाज सुधारणा आणि दीनदुबळ्याला पद्धती त्याला न्याय मिळणं हेच खरं मोठं यश आहे. अ, झोपडीपासून तर महालापर्यंत नेण्याचा प्रयत्न महामानवाने सामान्य माणसाला केलेला आहे.
सर, आज नरेंद्र मोदींनी आपला जाहीरनामा अजेंडा प्रसिद्ध केलेला आहे. काय भावना आहे आपली?
आणि अर्थात अ, देशाला वर नेण्याचा प्रयत्न आहे, देशाला समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातून निश्चितपणे समृद्धी मिळेल. Thank you.